आयुष्यामध्ये जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असो तर भगवान महादेव सारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भगवान महादेव हे अत्यंत भोलेदेव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळाशंकर असे म्हणतात. ज्या घरात भगवान महादेवाची पूजा नियमानुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुखसमृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. शंकर भगवानच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. भगवान शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्ताच्या सर्व मनोकामना, इच्छा फक्त पाणी अर्पण करून पूर्ण करू शकतात. परंतु त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, प्रत्येक शिवभक्ताने नेहमी पाळावे असे काही नियम आहेत. भगवान शंकर हे हिंदू परंपरेतील सर्वात उच्च देवता आहेत, कारण त्यांची पूजा ही सर्वात सोपी आणि लवकरात लवकर फलदायी आहे. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अशी किंचितच जागा असेल जिथे भगवान शंकराची पूजा केली जात नाही, तर आज आहे सोमवार. आज मी तुम्हाला सोमवारची पूजा दाखवणार आहे आणि आपण देवघरामध्ये नियमित शिवपिंडीची पूजा करत असतो, तर शिवपिंडीची पूजा करण्यामागे काही नियम आहेत, तेच नियम आज आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पूजेचे योग्य फळ मिळेल. शिवपिंडीची कधीही देवघरामध्ये पूजा करायची असते, कधीही काळे वस्त्र घालून महादेवाची पूजा करू नये. महादेवाची पूजा पांढरे आणि धुतलेले वस्त्र घालूनच करावे. तर आपल्या घरामध्ये कधीही मोठे शिवलिंग ठेवू नये. आपल्या हाताच्या अंगठ्याच्या बोटापेक्षा मोठा शिवलिंग नसावं. आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवावी, फोटो ठेवू नये. महादेवाची पिंड साधी दगडाची असली तरीही चालेल, शक्यतो पितळेची असावी. देवघरातील पिंड हे तीन इंचापेक्षा मोठी असू नये, त्यापेक्षा छोटीच असावी. आपल्या घरामध्ये शिवलिंग ठेवलेले असेल तर त्याचे प्राणप्रतिष्ठा कधीही करू नये, परंतु नियमितपणे त्याचा जल अभिषेक अवश्य करावे. एकापेक्षा जास्त शिवलिंग मंदिरात ठेवू नये असे शिवपुराणात सांगितलं आहे. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडांपासून बनवलेलं नर्मदेश्वर शिवलिंग फार शुभ मानले जाते. या शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्या बऱ्याच समस्या दूर होतात आणि या शिवलिंगाची पूजा केल्याने घरात नर्मदेश्वर शिवलिंग ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, घरात शांती आणि समृद्धी टिकून राहते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते असं मानलं जातं. नर्मदेश्वर शिवलिंग घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, ज्यामुळे घरात आनंदी आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते, शांती आणि समृद्धी टिकून ठेवण्यास मदत करते, तसेच कुटुंबात प्रेम राहते, नकारात्मक ऊर्जा दूर होते असं मानलं जातं. हे शिवलिंग नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते, ज्यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते.
या शिवलिंगची पूजा केल्याने आपल्याला करोडपटीने पुण्यफळ प्राप्त होते. याशिवाय पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. भगवान महादेवाला जल अभिषेक अत्यंत प्रिय आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती जल अर्पण करावे. पाण्यासोबतच भगवान महादेवाला पंचामृत सुद्धा अत्यंत प्रिय आहे. कच्चे दूध, साखर, तूप, दही, मध यापासून पंचामृत तयार करावे. महादेवाच्या मंत्राचा जप करत पंचामृत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. भगवान महादेवाला गंगाजल ही अत्यंत प्रिय आहे. पंचामृतने अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. दूध आणि मध भगवान महादेवाला का अर्पण करावे? त्यामागील कारण आहे की भगवान महादेवाने विष प्राशन केले होते, त्यांचा कंठ निळा झाला होता. शरीरावरील विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तेव्हापासून शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा केली गेली तर ती चांगली मानली जाते. असं मानलं जातं की प्रदोष काळात भगवान महादेव स्वतः शिवलिंगात वास करतात. सूर्यास्ताच्या एक तास पूर्वी आणि सूर्यास्तानंतर सुमारे एक तास हा प्रदोष काळ मानला जातो. पूजेच्या वेळी महादेवाला पांढरे फुलं अर्पण करणे, आक्याचे फुलं अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. बेलपत्र, धतुरा अर्पण केल्याने महादेव खूप आनंदी होतात. तसेच अख्खे तांदुळाचे दाणे अर्पण करावे. बेलपत्र नसेल तर तुम्ही एकशे आठ तांदूळाचे अख्खे दाणे सुद्धा अर्पण करू शकता. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस, चाफा किंवा केतकीचे फूल या गोष्टी वापरू नये. शिवलिंगावर दही अर्पण केल्याने भगवान महादेवाचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. दररोज शिवलिंगावर दह्याने अभिषेक केल्यास येणारे अडथळे दूर होतात, जीवनात मार्ग मिळतो, त्याचबरोबर मानसिक तणावही कमी होतो. सोमवारी भगवान महादेवाला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे शुभ मानलं जातं. नैवेद्यानंतर महादेवाची उदबत्ती धूप लावून आरती करावी, प्रसाद वाटावा. असं केल्याने महादेवाच्या कृपेने सर्व संकट दूर होतात आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. शिवरक्षा स्तोत्र पाठ करा. जर तुम्ही खूप मेहनत करत असाल आणि तरीही फळ मिळत नाही तर सोमवारी शिवमंदिरात जाऊन किंवा घरी देवासमोर बसून शिवरक्षा स्तोत्र पाठ करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं द्वारविंदे भवं भवानी चैतन्य माझा कपाल माझा कपाल पाये कपाल माझा शिवशंकराय नमो शिवाय नमः शिवाय दिगंबराय दिगंबराय. वसिगिरी समस्या सज्जलं सिंधुपात्रे शवर्णशाखा लेखनीन पत्रमुरली लिखिगिरिद्वां शारदा सर्वकालं तटविर्नानालेशकालं तयाचे या कुंदेषु शादलवराया आसीस पद्मासना या ब्रह्मा शिवशंकर प्रभते देवही सदा वंदिता सामान काळ सरस्वते भगवते निशेषी आज्ञास पहा. हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता माझी अशा प्रकारे महादेवाची पूजा करून झाली आहे. जल अभिषेक करून झाला आहे, धूप अगरबत्ती आरती सर्व काही झालं आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला प्रसाद मी महादेवाला अर्पण केला. आणि मी ज्या महादेवाची पूजा केली म्हणजे माझ्या घरी जे शिवलिंग आहे ते नर्मदेश्वर शिवलिंग आहे. नर्मदेश्वर शिवलिंगला दाखवलेला प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता आणि नर्मदेश्वर शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवल्याने, त्याची पूजा केल्याने आपल्याला करोडोपटीने त्याचं पुण्यफळ प्राप्त होते. तसेच नर्मदेश्वर शिवलिंगची पूजा घरात केल्याने सकारात्मक ऊर्जा राहते, सुखसमृद्धी नांदते, अकाल मृत्यूपासून आपले रक्षण होते, महादेवांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहते. तर अशा प्रकारे मी सोमवारीची पूजा केली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना.